नमस्कार तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की mahadbt पोर्टलवर जाऊन PVC पाईपसाठी अप्लाय कसे करायचे आणि त्याचे अनुदान कसे घ्यायचे. आणि त्याचे अनुदान असते तुम्हाला प्रति मीटर 35 रुपये भेटतात PVC पाईपला. तुम्ही किती पाईपाचे अंतर म्हणजे 428 मीटर जास्तीत जास्तला अप्लाय करू शकता व कमीत कमी 60 मीटर तुम्हाला पाहिजेच. फॉर्ममध्ये तुम्हाला इतके भरावेच लागेल, तेवढं तुम्ही अनुदान घेऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती जाऊन सर्चमध्ये काय टाकायचं आहे, mahadbt farmer log in. mahadbt farmer log in टाकलं तुम्हाला पहिली साईट दिसेल, ॲप्लिकंट लॉग इन हर. ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्या केल्या तुम्हाला काय म्हणतं, वापरकर्ता ID म्हणजे युजर नेम पासवर्ड जर तुमच्याकडे असेल तर त्याच्या थ्रू लॉग इन करा, नाहीतर आधार कार्ड थ्रू लॉग इन करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ह्यामध्ये पहिली तुम्ही लॉग इन केलेले असले तरच तुम्हाला असं ऑप्शन येईल, नाही तर तुम्हाला नवीन युजर नेम पासवर्ड तयार करावं लागेल. ते आता हे काय व्हिडिओमध्ये सांगत नाही. लॉग इन करून आता आपण आत जाऊ. आधार नंबर एंटर करा. आपण लॉग इन झालेले आहोत. तुम्हाला सर्वप्रथम असं दिसत आहे. अशामध्ये तुम्हाला वरच्या साईडला काय दिसत आहे, मुख्य पृष्ठ, बरेच काही ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची मेन म्हणजे गोष्ट काय पाहिजे पाईपलाईनला अर्ज करण्यासाठी, तुम्ही तुमच्या म्हणजे नोंद पाहिजे, पीक नोंद व तुमच्या रानामधील बोर काय विहीर असेल ते सिंचन सोर्स त्याच्यावर नोंद असली तरच तुम्हाला हे भेटू शकतं अर्ज केल्यावर, नाहीतर भेटू शकणार नाही. ते पीक पाहणी ॲपद्वारे तुम्ही ते नोंद करू शकता पीक तुमचे बोर. ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन कसे नोंद करायचे. ह्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला इतके सांगतो की नोंद तुमचे पाहिजे, पीक कोणतेही असे नका, आणि सिंचन सोर्स. मग सर्वप्रथम बघूया आपण अर्ज करावर क्लिक करू. अर्ज करावर क्लिक केले केले काय म्हणतं, एक शेतकरी एक अर्ज, केवळ एकाच अर्जाचा कृषी विभागाच्या योजनेत बाबींना अर्ज. म्हणजे हे काय म्हणते, एकाच वेळी सगळ्यांना अर्ज करा, सारखं सारखे करू नका. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये काय म्हणतं, कृषी यांत्रिकरण म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर वगैरे ह्याच्या थ्रू सिंचन साधने, बियाणे, औषध बागेसाठी त्यांनी इथून इथं सर्व तुम्हाला आपल्याला पाईपासाठी करायचं आहे म्हणून तुम्ही ह्या ऑप्शनवर जाऊ शकता, सिंचन साधने व सुविधा. आता ही मोबाईलवर असल्यामुळे क्लिक होत नाही, तुम्हाला पण असा प्रॉब्लेम येणार मग त्याच्यासाठी तुम्ही डेस्कटॉप साईडवर ऑलरेडी जावा. डेस्कटॉप साईडवर गेले गेले तुम्ही दुसऱ्या ऑप्शनवर बघू शकता, बाबी निवडावर सिंचनच्या पुढं दिलेलं आहे. आपण क्लिक केले केले इथं आलेलं आहे, बघू शकता. त्याच्यामुळे नंतर आपण काय करायचं आहे, मुख्य घटक निवडायचे. म्हणजे मुख्य घटक म्हणजे सिंचन साधने, आपण म्हणजे कशासाठी बाब निवडायचे. तुम्हाला ह्यामध्ये कोणती गोष्ट, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, बरेच मोटर, वैयक्तिक शेततळे, असे कोणता तुम्हाला काय गरजेचं आहे ह्यातलं म्हणजे काय पाहिजे आपल्याला पाईपसाठी आपण अप्लाय करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही सर्वे क्रमांक निवडा, म्हणजे जो सर्वे क्रमांक म्हणजे तुम्ही करणार आहात तो जो लॉग इनसोबत त्याला कनेक्ट केलेला आहे तुमच्या अकाउंटसोबत.
उपघटकमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची पाईप पाहिजे, HDPE pipe, PVC पाईपचे 2-3 ऑप्शन आहे. त्यामध्ये मी PVC निवडत आहे. त्यामध्ये तुम्हाला पाईपची लांबी विचारत आहे मीटरमध्ये. कमीत कमी तुम्ही 60 मीटर व जास्तीत जास्त 428 मीटर तुम्ही भरू शकता. तर मी इथे 300 मीटर भरत आहे. 300 मीटर भरत आहे. त्याच्यानंतर मी खाली समिती दिलेली आहे. मी पूर्व समितीशिवाय पाईप खरेदी केल्यास अनुदानास पात्र नाही असे टिक करून आता मी ह्यांना म्हणणार आहे जतन करा. तुम्ही निवडलेल्या घटकासाठी फक्त एकच नोंद जोडू शकता. म्हणजे मी ऑलरेडी अप्लाय केलेला आहे म्हणून मला ऑप्शन येत नाही. तर तुम्ही ह्यावेळी काय करू शकता, मुख्य पृष्ठावर तुम्हाला जायचं आहे. म्हणजे माझे सेव्ह झाले नाही तर तुम्हाला मी सांगू इच्छितो काय करायचे. मुख्य पृष्ठावर गेल्यानंतर अर्ज करावर परत क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही अर्ज सादर करावर क्लिक करा. ह्यामध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म इथं दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही चेक करा फॉर्म म्हणजे दिसेल. त्यानंतर तुम्ही टिक करून पुढे जावा. त्याच्यानंतर तुम्ही वार्षिक पेमेंट करा. जर तुम्ही 2024-25मध्ये ह्या वर्षीची पेमेंट जर 23 रुपये काय तर 90 पैसे असेल, ती एकदाच करावं लागते वर्षात. ती केली असेल तर डायरेक्ट तुमचा फॉर्म सबमिट होईल, नाहीतर ती पेमेंट करा, तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.